मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सुमिरित मराठी ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सुगंधाच्या बापाने कुठूनसं केवड्याचं कणीस आणलेलं. आईने मोठ्या हौसेने केसांत माळलेलं. धुंद गंधाने चंद्रमौळी झोपडं भरून गेलेलं. दिसभर उन्हात तापायचं, उधाण वारं सूर्य बुडल्यावरती चहू अंगांनी भिरभिरायचं. वरच्या झापातून चांदणं सांडायचं. मासे पांगायला बाप भल्या पहाटेचा होडगं समिंदरात लोटायचा. बरोबर दोघं तिघं मैतर, एक मिणमिणता कंदील. आई बापाच्या वाटेकडे डोळे लावून ती बसायची. बाप परत आला की तिची घाई सुरू. डोईवरती टोपली भर मासे घेऊन ती बाजारात जाऊन बसायची. कधी ठरल्या चार घरी राबता घाली ताजे रुपेरी मासे दौलत घेऊन यायचे. तिच्या मनात एकच सवाल, रोजच्या रोज एवढे मासे प्रत्येक जण टोपल्या भरभरून आणतोय. दूर क्षितिजाला टेकलेल्या समुद्रातली मासळी अजून कशी संपत नाही. आता हसू येतं. तेव्हा मनात फक्त गोंधळ असायचा. बाजार करून आई परते, बाप काही बाही कामं उरकी. चुलीवरती ताजी मासळी, ठसका लागेल असा मसाला, भाताचा ढीग, सगळ्या संमिश्र वासात केवड्याचा गंध मिसळलेला. बाप पहाटे उठून पुन्हा निघून जायचा. आई खूप वेळ समुद्राकडे तोंड करून बघत बसायची. हातात केवड्याचं सुकत चाललेलं पान, तरी त्याचा मंद गंध दरवळलेला. डोळे हरवलेले, केस अस्ताव्यस्त. समुद्राची गाज आणि केवड्याची धुंदी या दोघांनी तेव्हापासून तिच्यावरती गारूड केलेलं. भरतीच्या आक्रमक लाटा तिला भारी आवडायच्या. ओहोटलेला सागर तिला केविलवाणा भासे. शुष्क पुळणीतून चालताना यातना होत असत. मग दूर दिसणारे डोंगर आणि झाडी डोळ्यांमध्ये साठवून घेत ती सुरकुतलेल्या म्हाताऱ्या समुद्राकडे पाठ करून बसे. पुन्हा भरतीच्या लाटा किनाऱ्याकडे झेपावल्या की हिचे डोळे चमकत. रुसलेलं मन आनंदात न्हावून जाई. ती वाढत होती. ऋतू बदलत होते. उशिरा रात्री समुद्राची गाज तिला जाग आणू लागली. निळसर डोळ्यांमध्ये स्वप्न दिसू लागली. ओठांवरती हसू फुललं. उंच वाढलेल्या तिरप्या माडावर सरसर चढून जाताना मनात भीतीची भावना उमटून जाई. रसरसलेल्या यौवनाचा दिमाग गोऱ्या गोऱ्या पावलांमध्ये नाचू लागला. कुठून दुरून येणारा केवड्याचा गंध डोळ्यांवरती झापड आणू लागला. केसांच्या लाटा भाळी झुलत. कमानदार भिवयांची धनुकली पाहणाऱ्यांवरती मोहिनी घालत राहिली.
पोरीला उजवून टाकाया पाहिजे. भारी वाण दिसते. छ्या, अजून न्हाण न्हाय आलंय तिला. सुगंधाची आई हसायला लागली आणि बाप तिच्या तोंडाकडे आ वासून बघत राहिला. हसतेस काय दात काढून? हसू नको तर काय करू? तुम्ही माशे पांगा. अहो पोरीला न्हाण येऊन दोन सालं गुदरली. च्या मारी, लहानाची थोर कवा झाली कल्ला पण नाय. बाप डोकं खाजवत बोलला. कसा कलणार? रात जाते झोपेत, दिस उजाडतोय समिंदरात. माशे आणि होडगं, राहिला येळ बाटलीत बुडतो. बापाने एखादी गोष्ट मनावर घेतली की डोसकं फिरल्यागत तोच ध्यास. त्याचाच मैतर सिदनाक आपल्या पोराला घेऊन एकदा घराकडं आला. शिदनाका, ही माझी लेक तुझ्या पोराक पसंद असो, ता लगीन करून घेवा, घराक घेऊन जा. पोर म्हणजे नक्षत्रागत हाय रे मैतरा, चांदण्यात न्हाल्यागत दिसते. काय रे चेडवा? शिदनाकाचा पोरगा नुसता मोठं डोळं करून तिला बघत राहिला. तिला नवल वाटलं. गडी एवढा अंगाने उभा आणि आडवा, कातळागत काळा शार, गळ्यात गंडा, दंडामध्ये ताईत, नजर थेट तिच्याच डोळ्यांत बघणारी, ओठ मिटलेले. माशे पांगताना हा असाच बेदरकार असेल. आत्ता आपल्यालाच मासोळी समजून निरखतोय. तिच्या मनातले विचार ओठावरती हसू उधळून गेले. गो पोरी, बाकीचं नागडोलं जागच्या जागी बरे आहेत, हे तुझं हसणं मात्र संभाल. माणूस पागल व्हतय, काय समाजला? शिदनाक गंभीरपणे बोलला. तिने ओठ घट्ट मिटून घेतले. डोळ्यांची कमळं मिटली. शिदनाकाचा पोरगा अजून आपल्याकडेच बघतोय हे डोळे मिटून सुद्धा तिला समजत होतं. रे पोरीची जात, तिचा हसण्याचा मनावर नको घेऊ. बापाने आपल्या मैत्राला समजावलं. वाजत गाजत लगीन लागलं. अख्खा कोळीवाडा नाचला. ताडी पिऊन झिंगला. भाताचे डोंगर आणि मासळीचा पूर आला. पोर लय नाजूक, फुलासारखी दिसतय आणि ह्यो शिदनाकाचो पोरगो समिंदरातल्या खडकागत दिसतय. बाया बापड्या बोलत होत्या. आय आणि बापूस निरोप घेताना अख्ख्या समिंदर डोळ्यांत उतरून आला. नवऱ्याचं नाव सतरांदा घेताना दरवेळी तिला हसू फुटायचं. नाकातल्या नथीचा हसताना अडसर व्हायचा. नवऱ्याचं नाव दौलती. समिंदराच्या पाण्यात मासलीचा पूर. दौलतीचा नाव घेता भरून येतो ऊर. जमलेल्या गर्दीला तिचं कौतुक. चार बुकं शिकलेली ही गोड देखणी पोरगी दौलतीचा संसार झाकीत करील याची खूण पटून गेली. मग तिचा प्रत्येक उखाणा गारूड करू लागला. समिंदरात होडगं लोटून गाऊ रातभर गाणी. दौलती माझा राजा आणि मी त्याची राणी.
रात्री मऊशार पुळणीत नाचाची लयदार पावलं झिंगली. ग्रामदैवताची खुशामत, समिंदराचं कौतुक, दारूची लयलूट आणि ताज्या मासळीचा आस्वाद. आई-बापांचा आशीर्वाद, सासऱ्याची करडी नजर आणि सासवेची अखंड बडबड. दिसभराचं कामधाम आणि दौलतीचा कणखर स्पर्श. दिवस कष्टाचे, रात्री अपार सुखाच्या. पहिल्या राती दौलतीची मिठी सोडवताना तिची तारांबळ. दौलती निशब्द, ती लाजून मिटून गेलेली. सगळा मुक्याचा कारभार. समिंदराच्या लाटांची आवर्तनं साथीला. बोलायचा नाय असा पण असो तुमचो? मिया बापडा खय बोलणार, माका नाय यत. तुका समद येतय, गाणं बोलणं, उखाणं. तूच सांग, काय आवडता तुका? मागितला तर आणूक दितास? त्याने मान हलवून होकार भरला. केवड्याचो पान दितास, त्याच्या गंधान जीव कसा फुलारतो. आता जाऊ? नाय, आत्ता माका सोडूक जावचो नाय. ती अलगद त्याच्या बलदंड मिठीत सामावली. समिंदराच्या उन्नत लाटा किनाऱ्याला येऊन भेटत राहिल्या. दोघांच्या मिलनाला चांदवा साक्षीला. पहाट वाऱ्याला चांदण्याचा स्पर्श. माडांच्या झावळ्यांची हळूवार थरथर. कुठून कुठून दौलती केवड्याचं पान घेऊन येई. कधी स्वतःच्या हाताने तिच्या केसांत माळी. ती फुलून डुले. तो तिच्याकडे बघताना धुंद होई. अचानक आलेल्या त्या झंझावाताने अख्खा कोळीवाडा हादरला. वीस वीस फुटांच्या लाटा फुटल्या. उभे माड पटापट आडवे झाले. छोट्या मोठ्या फुलझाडांनी माना टेकल्या. कैक झोपड्या उलटल्या. वाऱ्याचं थैमान, जऊळ, तुफान. समिंदराला भेटायला गेलेल्यांपैकी बरेच जण बेपत्ता झाले. नशिबाने हात दिला ते परत आले. सुगंधाच्या मिठीत खुशाल पडून राहिलेला दौलती त्या पहाटे माशे पांगायला बापाबरोबर गेला नव्हता म्हणून वाचला. सुगंधाचा बाप आणि दौलतीचा बाप शिदनाक बेपत्ता घोषित झाले. समदा कोळीवाडा शोककल्लोळात बुडून गेला. हलके हलके आषाढाच्या झडी निमाल्या. खवळलेला समुद्रदेव शांत झाला. श्रावणसरी थुई थुई नाचू लागल्या. काळ्या ढगांआडून सूर्याची नवथर किरणं डोकावली. तांबड्या मातीतून हळव्या भाताची रोपं फुलारली. कोळीवाडा सावरला. मोडून पडलेल्या झोपड्या पुन्हा उभारल्या. दौलती या संकटातून वर आला. सुगंधाची साथ आणि मायबाप सरकारची मदत लाभली. पुनवेचा दिस धांदल उडवून गेला. समिंदराला श्रीफळ अर्पून त्याची पूजा झाली. दौलतीने पुन्हा एकट्याच्या हिमतीवरती होडगं भरतीच्या लाटांमध्ये घुसवलं. त्याची रात्र समिंदराच्या संगतीत आणि दिस सुगंधाच्या मिठीत सरे. उरला सुरला वेळ देवचाफा नाहीतर केवड्याच्या शोधात जाई. सुगंधा डोईवरती ताज्या माशांचं टोपलं घेऊन निघाली की त्याच्या हाती ताडीची बोतल दिसे.
तशात सुगंधाची कूस उजवली. तिची मूळची सोनसळी कांती खुलली. डोळ्यांतली निळाई थोडी फिकुटली. तिच्या देहा मनाचं कोड कौतुक पुरवताना दौलती आपले कष्ट विसरून जाई. लोक आधी कुजबुजत, आता उघड चेष्टा करू लागले. ह्यो शिदनाकाच्या दौलतीस रोजचे रोज केवड्याचो पान कित्याक घावतो? रान धुंडून कुठून कुठून दौलती केवड्याचं कणीस घेऊन येई. हंगाम असो वा नसो, इतरांच्या बायका अबोली नाहीतर देवचाफा केसांत माळत. सुगंधाच्या खोप्यात रोज केवडा विराजमान असणारच. केतकीच्या बनात सापाचं अधिराज्य, भूताखेतांची वस्ती. पण दौलतीला कळी काळाचं भय जरासुद्धा नसे. राती अपरात्री कुठं बी जाताय, तुमाक भयभीती वाटत नाय? या प्रश्नावर दौलती गडगडून हसायचा. समिंदराक घाबरत नाय तेका कशाचो भय? तिला नवलाई वाटायची एकाच गोष्टीची, एवढा पहाडाच्या अंगलटीचा धनी रातच्या वेळी कसा पोराहून पोर होतो आणि त्याच्या बळकट देहाचा भार आपण कसा अल्लाद पेलतो, खेळतो, खेळवतो आणि रमतो रमवतो, सुख देतो, घेतो आणि झोपून जातो. पाठोपाठ तीन पोरं झाली तरी सुगंधात दौलतीचा जीव गुंतलेला. हैबती, हौसा आणि गणपत या पोरांच्या दंग्यात सुगंधाचा वेळ जाई. दौलतीच्या कष्टांना तिचा हातभार असे, पण वाढत्या संसाराला कमाई अपुरी पडे. याच घडीला सरकारी आशीर्वादाने डिझेलवरती चालणाऱ्या वेगवान नौका गावात अवतीर्ण झाल्या. खोलवर समुद्रात दूरवरती जाऊन यांत्रिक पद्धतीने मोठी मासेमारी सुरू झाली. ताजी मासळी त्वरेने बाजारात उतरू लागली. या तडाख्यात जुनाट पारंपरिक पद्धतीने जगणारे दौलतीसारखे गरीब भरडले. उपासमार सुरू झाली. सुखाने पाठ फिरवली. दोन चार समदुःखी मित्र एकत्र आले. दौलती त्यांचा म्होरक्या. चोरून दारू गाळायचा धंदा सुरू झाला. त्यात पोलिसांचं भय होतच मागं. दौलतीच्या आयुष्याची दिशाच बदलून गेली. पिणं वाढलं. केवड्याच्या पानासाठी त्याच धुंदीत भ्रमंती सुरू असायची. दोन चारदा तुरुंगाची हवाही खाऊन झाली. तगडा भक्कम देह पार खंगून गेला. दोन चारदा पोलिसांची धाड झोपडीवरही आली. दोन दिवस दौलती घरी आला नाही. तसा सुगंधाचा धीरच सुटला. वाड्या वस्त्यांतून चौक्या पहाऱ्यातून शोधाशोध सुरू झाली. रानं धुंडाळून झाली. कळकीच्या बेटात केतकी बनाच्या शेजारी दौलतीचा मृतदेह चौथ्या दिवशी अखेर सापडला. हातापायांवरती सर्पदंशाच्या खुणा, वाळलेला देह, उघडे भेसूर डोळे. केवड्याच्या पानाच्या शोधात दौलतीने आपला जीव गमावला हीच गावभर चर्चा.
सुगंधावरती हा वज्रघातच होता. आकाश कोसळलंच जणू. धनी गेला, पदरी तीन अजान लेकरं. जगायचं कसं हा बिकट प्रश्न तिच्या समोर होता. दौलतीचे साथीदार कामी आले. त्यांच्या मदतीने चोरट्या दारूचा धंदा पुन्हा सुरू झाला. लेकरांच्या मुखी घास ठरू लागला. दारूची ग्लासं भरून गिऱ्हाईकांना देण्यात सुगंधाचा दिस सरू लागला. भरल्या डोळ्यांनी समोर लटपटत्या पावलांनी चालणाऱ्या दारुड्यांकडे पाहत सुगंधा स्वतःचा तोल सावरत होती. कधीतरी अचानक धाड पडे. पोलीस गोळा होत. दाराशी जीप उभी राही. तयार मालाच्या बाटल्या फुटत. दारूचा उग्र दर्प आरपार भिने. केवड्याचं पान ती केव्हाच विसरून गेली. दोन चारदा पोलिसांनीही तिला पकडून नेलं. पाठीत काठ्या घातल्या त्या एकदाच. तिन्ही पोरांनी चौकीसमोर गळा काढला आणि हवालदाराला कणव आली. रे मारू नका, हवे तर पैसे घेऊन चला, सुगंधाने सुचवलं. मग हप्तेबंदी ठरून गेली. या साऱ्या हवेलंडीत सुगंधाने कुणालाही जवळ नाही येऊ दिलं. तिच्या डोळ्यांतलं तेज देहाचं पावित्र्य जपायला मदतीला आलं. पोरं अशी तशी वाढत होती. त्यात सुख नव्हतं की समाधान नव्हतं. मन बेचैन, देह उद्ध्वस्त, पोरं उपाशी, चिंता उशाशी. काय होतं, काय झालं, असं कुठवर जगावं? मन तळमळे, झोप उडे. पोरांच्या अंगावरती धतुडं नसे, पोटात फक्त भूक असे. पुनवेच्या राती चांदणं पुळणभर पसरे. झोपडीच्या झापांतून उतरून अंगा अंगाला डसे दौलतीची मिठी आठवून डोळे भरू भरू येत. लगीन झाल्यावरती घेतलेले उखाणे ओठांवरती येत. मनात अनावर लाटा पिंगा घालत. ही होरपळ नकोशी वाटे. वहिनीबाय, ह्यो काय खरा नाय. अशानं संसार नाय हुनार. तुझ्या पदरात तीन पोरं, तू ही अशी उभार देहाची, नासून जाशील या टिचभर गावात. दौलतीचा दोस्त सांगू लागला. ती दचकली. डोळे मोठे करून त्याच्याकडे बघत राहिली. विंचू डसावा तशी गडबडून गेली. माझे इस्वास धर, वायट सायट नाय सांगत. जिमनीला पाणी तसा बाईला धनी. आधारानं राहावं आणि सुखी व्हावं. तुमचा म्हणना काय ते तरी कळू दे. ती धीर करून बोलली. आपले हे अड्ड्यावरती एक सेठ येतो, राहतो तकडे ममईला. दाबजोर पैका हाय. हिथं आला की आपल्याकडं पितो. आपला माल नावाजतो. इलायती दारूला शिव्या घालत ग्लास रिती करतो. तुम्ही त्यासनी कवातरी बघितला असन. तिला पुढच्या क्षणी त्याचा चेहरा आठवला. रुपेरी केस, धारदार नाक, खानदानी रूप, हातात चांदीच्या मुठीची नक्षीदार काठी आणि धुराचे लोट सोडणारा चिरूट हमेशा ओठांमध्ये. डोळे सदानकदा कुणाचा तरी शोध घ्यावा तसे. नाव काय त्याचा? सेठ आसाराम.
हिते पल्याडच्या गावात त्याचा बंगला असो, ममयला गिरणी आणि गाडी असो, त्याका सुख नाय. मॉप पैसा आहेत, पण बाईल घर सोडून पलून गेली कुणाचा तरी हात धरून. ना पोर ना झंझट. तुझा त्याचा वलग करून देऊ? नको नको, तिने तडाख्यात जबाब दिला. वहिनीबाय, माझा सांगना मान. दारूचे हे धंद्यात आता कमाई नाही राहिली. पोलीसला हप्ते देऊन रव्हतंय काय? टीचभर गाव ह्यो. अब्रून जगावं कसं आणि अशा तशा नजरेला तोंड द्यावं कसं? पण सुगंधाने पार धुडकावूनच लावलं त्याला. चार दिवसांनी सेठ आसारामची मोठी गाडी दिमाखाने तिच्या चंद्रमौळी झोपडीसमोर येऊन खडी झाली. सुगंधा खाल मानेने दारात उभी. सुगंधाबाय, मी एक विनंती करायला आलोय. धनदौलत खूप कमावली, मायेचं माणूस तेवढं नाही. भल्या मोठ्या इस्टेटीला वारस नाही, एकट्याला सोबत नाही. तुमची कहाणी तुमच्या या भाऊजींनी खूपदा ऐकवली, मन भरून आलं. माझ्या घरी लक्ष्मी म्हणून पाऊल ठेवा, मालकीन म्हणून राहा. तुमच्या मुलांचं भविष्य माझ्या हाती सोपवा, त्यांना खूप शिकवा, मोठं करा. एवढं मनापासून बोलून सेठ आसारामची गाडी त्याच्या सकट भरकन निघून गेली. भरतीच्या लाटा गरजत होत्या, किनाऱ्याकडे झेपावत होत्या. वाऱ्यावरती स्वार होऊन सुगंधाच्या कानात शब्द घुमत राहिले. मुलांना खूप शिकवा, मोठं करा, लक्ष्मीच्या पावलांनी या, मालकीन होऊन राहा. अब्रूने जगण्यासाठी, पोरांच्या भविष्यासाठी सुगंधाची पावलं सेठ आसारामच्या बंगल्याकडे वळली. दारात तिचं स्वागत झालं. सेठ आसारामचं कुत्रं भुंकलं नाही, पण नोकरा चाकरांमध्ये मात्र कुजबूज सुरू झाली. मोठ्या थोरल्या बाथरूममध्ये गरम पाणी अंगावर घेताना सुगंधा बावरली. सेठ आसारामनी दिलेली उंची वस्त्र आता तिच्या अंगावर होती. देवीला स्मरत तिने भांगामध्ये कुंकू भरलं. पुढे होऊन ती सेठच्या पाया पडली. सुगंधाबाय, तुझी जागा आता आमच्या शेजारी. तिला प्रेमाने जवळ बसवत शेठने तिच्या नव्या नात्याची आणि हक्काची जाणीव दिली. सेठजींच्या स्पर्शाने मनात थोडी उलघाल झाली. करतोय ते योग्य आहे की अयोग्य? मुलखा वेगळा हा घरोबा सुख देईल का? तिच्या मनातली खळबळ ओळखून सेठजींनी आपल्याबरोबरच तिचा पेला भरला. हे घे, सगळं विसरशील तू. तिने नाखुशीने मद्याचा प्याला ओठाला लावला. दौलतीच्या हट्टाखातर केव्हा तरी घोटभर दारू ती घेई तेवढीच. खूप दिवसांनी ती सैलावली. मनावरचं मळभ मावळलं.
सागराची गाज ऐकू येईनाशी झाली. सेठ आसारामच्या मिठीत ती विरघळूनच गेली जणू. रात्रीला निरोप देत दिवसाचे दूत नभातून धरतीवरती उतरले. सेठ आसारामला आपल्या हाती केवढा भाग्याचा ठेवा आलाय याची जाण आली. शरीराची भूक भागणं ही आपल्या विरक्त मनाची केवढी मोठी गरज होती या जाणीवेने सुगंधा शरमली. पुन्हा स्नान करताना मनातली पापपुण्याची जळमटं धुवून गेली. सेठ आसाराम मुंबईला निघून गेले. जाताना बंगल्याच्या चाव्या तिच्या हाती देऊन गेले. नोकर चाकर दिमतीला. झोपडी विकून मुलांना घेऊन सुगंधा कायमचीच शेठच्या बंगल्यावरती राहायला आली. गावात चर्चा, भावकीत कुजबूज, हजार डोळे, दस लाख जिभा नाही ते बडबडत. सुगंधाच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि डोळ्यांतली जरब पाहून तोंडावरती बोलायचं कुणीही धाडस करीत नसे. सेठ आसाराम लहर लागे तसे येऊन जात. तिच्या कर्तृत्वाने थक्क होत. चाकरांवरती वचक ठेवून तिचं वागणं, चोख हिशोब ठिशोब ठेवणं, स्वच्छ सुसंस्कृत राहणी हे सारं त्यांना अजब आणि अनपेक्षित होतं. सुगंधाबाय, आज तुमच्या आवडीची चीज आणले. केव्हा तरी अचानक येऊन शेठजींनी तिच्या हाती केवड्याचं कणीस ठेवलं. ती कासावीस झाली. कंठ दाटून आला. डोळ्यांत मेघ उतरले. का, भेट नाही आवडली? सेठजींनी गडबडून जात विचारलं. तिने डोळ्यांतले पाझर पदराने पुसून टाकले. मनातलं अनावर वादळ झटकून टाकलं. चेहऱ्यावरचे भाव क्षणार्धात बदलले. डोळ्यांमध्ये तेज. सेठ, केवड्याचो कणीस देणारा निघून गेलो. तो मान त्याचा, तुमचा नाही. असं म्हणत सुगंधा चटकन पाठमोरी झाली. आता या घडीला माझ्या केसांत कुठचं फूल आहे? तिने प्रश्न केला. हा तर देवचाफा आहे. तेवढाच तुम्ही आणत जावा. मला सगळं पावलं. तिच्या स्वरात कमालीचा ठामपणा, डोळ्यांमध्ये अश्रू उभे. एकाच वेळी तिच्या चेहऱ्यावर विविध भावभावनांचा तो कल्लोळ पाहून सेठ आसाराम स्तिमित झाले. सुगंधाबाय, माफ कर, तुला मी ओळखलं नाही. सेठ, आणखी एक गोष्ट. लक्ष्मीच्या पावलांनी ये, मालकीण बनून राहा असं पहिल्या भेटीत मला सांगितलं. आजपासून मला लक्ष्मी म्हणायचं. सुगंधा हे नाव कायमचं हद्दपार करायचं आहे मला आयुष्यातून. फार मोठी आहेस तू लक्ष्मी. खूप थोर मनाची आहेस. माझा मोठेपणा अजून कुठे तुम्हाला हो कळलाय? गालातल्या गालात हसताना तिची मान झुकली. म्हणजे नेमकं काय म्हणायचं तरी काय आहे तुला? तुमची लक्ष्मी आता आई होणार आणि तुम्ही बाप. आता सेठ आसारामचा चेहरा उजळला. खूप दिवसांनी त्याच्या आयुष्यात आनंद प्रकटला. चिरुटातून धुराचे लोट सोडत त्यांनी बंगल्याला गुदमरून टाकलं. लक्ष्मीला तिच्या मुलांसकट सेठ आसाराम मुंबईला घेऊन गेले. यथावकाश लक्ष्मीला पुत्र झाला. सेठजींच्या अवाढव्य मालमत्तेला वारस लाभला.
सुगंधाच्या मनातली पापपुण्याची वादळं निमाली. सेठजींचा मुलगा थोडा मोठा झाल्यावर सुगंधा पुन्हा मुलांसह गावाकडच्या बंगल्यावरती परतली. तिची मुलं तालुक्याच्या गावी शिकून मोठी झाली होती. जुनी जाणती माणसं तिला अजून सुगंधा म्हणूनच ओळखतात. नवी पिढी तिला लक्षूबाई म्हणून हाका घालते. सेठजींना हे जग सोडून गेल्याला आता वीस वर्ष लोटली. त्यांचा मुलगा मुंबईत इस्टेटीचा कायदेशीर वारस म्हणून जगतोय. सुगंधा शेठ आसारामनी दिलेला जमिनीचा तुकडा मुलांसह पिकवते. बंगल्यात राहून सेठच्या नावाने कुंकू लावते. सुगंधा अख्ख्या गावाच्या आजीबाई झाले आता. गाव मदतीसाठी तिच्याकडे हात पसरतो. घरंदाज स्त्रियांना सुद्धा हेवा वाटावा असं आयुष्य जगते ती. सागराची गाज आता तिला जाग आणत नाही. पापपुण्याच्या कल्पना तिला अस्वस्थ करीत नाहीत. तिच्या चेहऱ्यावरती आत्मविश्वास आहे आणि डोळ्यांमध्ये अपूर्व तेज आहे.